डिसेंबर शुक्रवार रोजी बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी पारगाव सिरस येथे मंडळस्तरीय बैठक घेतली. सर्वप्रथम तहसीलदार शेळके यांनी महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या बैठकीस मंडळ अधिकारी स्मिता गुंजाळ, सरपंच जानकाबाई जमदाडे, उपसरपंच श्रीकांत नवले, पारगाव सजेचे तलाठी विजयकुमार बहिर, गावातील नागरिक दिनकर जमदाडे, रामकिशन वाटमोडे, अनुरथ कणसे, बबन खोड, अशोक नवले, लुकमान सय्यद, रुस्तुम ठोंबरे, हनुमंत नवले, दस्तगीर पठाण, मोतीराम नवले, शहादेव गव्हाणे, नाना ठोंबरे, सुभाष सातपुते हे उपस्थित होते. शेळके यांनी बैठकीस उपस्थित पंचक्रोशीतील नागरिक यांच्या समस्या ऐकून घेतल्या. मला संपर्क करू शकता आणि आपल्या समस्या मांडू शकता असे आश्वासित केले. त्यानंतर उपस्थित ग्रामपंचायत अधिकारी, पोलीस पाटील, कृषी सहाय्यक, स्वस्त धान्य दुकानदार, मंडळ अधिकारी व तलाठी यांचा सविस्तर आढावा घेतला.
आतापर्यंत आपल्या गावात बहुतेक काही कुठले शासकीय अधिकारी वगैरे आले आहेत, परंतु साहेब जेव्हापासून तहसील कार्यालय बीड येथे हजर झाले, त्यांनी बीड तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये जाऊन शेतकऱ्यांशी, गावातील नागरिकांशी संवाद साधलेला आहे आणि प्रत्येकाची कामं कशी लवकरात लवकर होतील, शासकीय कर्मचाऱ्यांचे आल्यावर अगोदर विचारतात लोकांचे कामं वेळेवर झाली पाहिजेत, असा महत्त्वाचा दृष्टिकोन हा हा आपल्या साहेबांचा आहे आणि त्यासाठी हे ते आपल्या गावात आलेले आहेत.
आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तरी मी त्यांना आणि सर्वप्रथम आपण आज महापरिवर्तन दिन आहे, त्यानिमित्त साहेबांना मी विनंती करतो की आपण त्यांना माननीय बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्प किंवा हार घालून आपण त्यांना मानवंदना देऊ.
आणखी नंतर काय इथं आला पाहिजे असं.
फोटो काढू का मी? व्हिडिओ करू जमेल ना? दहा दहा सेकंदाचे करा. व्हिडिओ करा.
ज्योती, इकडनं या ना मॅडम, इकडनं.
या या पुढे या.
खाली केंद्र पारगाव सिरस या परिसरातील सर्व शिक्षक आणि ते बी एल ओ यांच्यातर्फे आम्ही छोटेखानी सत्कार करणार आहोत, तरी आमच्या या सत्काराचा त्यांनी स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
पारगाव मंडळ.